या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी अ, चेतन भगत सर, अ, सकाळचे संपादक अ, रमेश संजय गो- Sanjay Varkar sir, अ, unit head Ramesh Bodke sir, reliable क्लासेसचे अ, संस्थापक अ, धनंजय आकात सर आणि इथे जमलेले सर्व माझे मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा सत सत प्रणाम. अ, जास्त दिवस झाले नाहीत, अ, दीड वर्षापूर्वीच मी तुमच्यापैकीच एक असा एक अ, तरुण होतो जो अ, स्वतःच्या डोळ्यामध्ये स्वप्न घेऊन अ, अशाच एका गर्दीमध्ये बसलेला असायचो. अ, माझे जे आदर्श आहेत अ, श्रीधर श्रीकर परदेशी सर, तुकाराम मुंडे साहेब, अ, विश्वास नांगरे पाटील सर यांचे भाषण ऐकायचो. यूट्यूबवर त्यांचे ते कसं बोलतात, कसं चालतात हे सगळं बघायचो. आणि अजून पण बिलीव्ह होत नाही की मी तुमच्यासमोर उभा आहे आणि तुमच्या तुमच्यासोबत हा संवाद साधत आहे. मला स्वतःला कळत नाही की मी असं काय केलं जे मी तुम्हाला ज्ञान देऊ शकतो. एनिवे, पण मला बोलवलं आहे. <laughs> चार वर्षापूर्वी मी I I टीतून ग्रॅज्युएट झालो होतो. एका I I टीयनसाठी एका I I टीयनला असं वाटतं की बाबा जग पूर्ण त्याच्या पायथ्याशी आहे, त्याला हातात चांगली पगार असते, अ, एखाद्या एम एन सीची ऑफर असते. आणि तसंच मला होतं, माझ्या हातामध्ये एक ऑफर होती आणि अ, असं वाटत होतं की बाबा आपली गाडी जी आहे बरोबर आपण अ, जसं ठरवलं होतं तशी जात आहे, पटरीवर आहे. जे मी ठरवलं होतं तेच होत होतं, जसं प्लॅन केलं होतं तसंच करिअर चालत होतं. पण मनाला काही शांती नव्हती, मन तरी पण चलबिचल थोडं होतं. आणि अ, त्या चलबिचलपणाचं ज्यावेळेस मी कारण शोधायला स्टार्ट केलं त्यावेळेस त्याला मला माहीत होतं की बाबा त्याचं कारण मला माहिती आहे, असं का आहे. मी माझ्या सिनियर्सची लाईफ बघितली होती जे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये अ, काम करत होते. ते एक दोन वर्ष जॉब केलं होतं त्यांनी आणि त्यांची लाईफ बघून असं वाटत होतं की बाबा अशी लाईफ मला नको आहे. त्यांची लाईफ म्हणजे सकाळी ते नऊ वाजता ऑफिससाठी निघतात, मुंबईची ट्रॅफिक कशी तरी त्यांना नेव्हिगेट करून ते कसं तरी आपल्या फोर बाय फोरच्या क्युबिकलमध्ये पोहोचतात. ना नऊ ते पाच ते अ, आपल्या कम्प्युटरसमोर काम करतात. त्यांचं त्यांच्या जीवनामध्ये त्यांचं सर्वात मोठं ध्येय असतं की बाबा कशी सर्वात अजून चांगल्या पगारीची नोकरी घ्यायची, कसं अजून चांगलं प्रमोशन घ्यायचं. मला हे ध्येय नको होते, मला याच्या पुढे जाऊन काहीतरी करायचं होतं.
दोन हजार आठची गोष्ट, ज्यावेळेस मी कॉलेजमध्ये होतो, फर्स्ट इयरला होतो आणि मुंबईमध्ये अतिरेकी हल्ला झाला होता ट्वेंटी सिक्स इलेव्हनचा. मुंबईमध्येच होतो मी आणि पूर्ण मुंबई या दहा अतिरेक्यांनी हॉस्टेज धरून ठेवलं होतं. पूर्ण भारत आपल्या टी व्ही टेलिव्हिजनसमोर बसून हे सगळं चित्र पाहत होतं. आमच्या I I T आमच्या कॉलेजमध्ये कोणाला काही फरक पडला नाही, कोणाला काही असं वाटलं नाही की बाबा काय चालू. आणि त्यावेळेस मला वाटलं की बाबा हे काय, आपण आपण पूर्ण आपल्या समाजाशी इतके कसे कट ऑफ होऊ शकतो. आपल्या समाजामध्ये इतके प्रॉब्लेम्स आहेत, बेरोजगारी, गरिबी, जे पण तुम्ही म्हणा, अ, अतिरेकी हल्ले होतात आणि या सगळ्यांसोबत फाईट करण्याची इच्छा जी होती ती एक तीव्र मनामध्ये होती. सैनिक स्कूल आणि मिलिटरी स्कूलमध्ये अभ्यास केल्यामुळे एक युनिफॉर्मची आवड एक लहानपणापासूनच होती आणि ती करायची होती. पण प्रॉब्लेम हा होता की मी ऑलरेडी एक कॉर्पोरेट जगाचं शिखर चढत होतो आणि मला माहीत होतं की बाबा हे शिखर कसं चढायचं आहे. मला माहीत होतं की याच्यामध्ये अडथळे कुठे आहेत, खड्डे कुठे आहेत आणि कसं या शिखरावर आपण चलत चलत कसं तरी वर वर हळूहळू पोचायचं. पण दूर कुठतरी एक यू पी एस सीचं एक असं I P एसचं एक शिखर दिसत होतं. असं ढगाहून उंच काही शिखर असतात ना, तसं एक शिखर होतं ते. वाट माहीत नव्हतं की बाबा आपण हे शिखर चढू शकतो की नाही. या दोन शिखराच्या मध्ये एक मोठी अशी दरी होती. त्या दरीचे द-, त्या दरीमध्ये अपयशाची एक ती दरी म्हणू शकता. अशा अ-, अनेक माझे अनुभव आम्ही ऐकले होते आमच्या सिनियर्सकडून की बाबा कसे एक किती खोल ही दरी आहे आणि या दरीमध्ये पडल्यानंतर काय काय होऊ शकतं. तरी पण जसं म्हणतात ना की हे ये दिल है की मानता नाही, तसंच एक इच्छा होती. अ, तरुण हृदय जे असतं, तरुण मन जे असतं ते हृदयाचं जास्त ऐकतं आणि स्वतःच्या बुद्धीचं जास्त ऐकत नाही. त्याच्यामुळं बजरंगबली की जय म्हणून मारली उडी. अ, लागलो अभ्यासाला. अ, आईवडिलांना सांगितलं की बाबा प्रिपरेशन करायचं आहे यू पी एस सीचं. ते पण, अ, थोडे, अ, थक्कच झाले होते, कारण आत्तापर्यंत काय म्हणलं नाही, आत्ता काय याच्या डोक्यात शिरलं एकदम. अ, अभ्यास केला, भरपूर अभ्यास केला, अ, रात्रंदिवस एक केली आणि प्रिलिम्स क्लिअर केली, मेन्सची एक्झाम दिली, मेन्स पण क्लिअर केली, इंटरव्ह्यूचा कॉल आला आणि असं वाटत होतं की बाबा आपलं लक्ष जे एकदम जवळ आलेलं आहे, म्हणजे एकदम आपल्या हातात आलेलं आहे. आणि कसं आहे की, अ, ज्यावेळेस तुम्ही इंटरव्ह्यूचा कॉल येतो तुम्हाला, त्यावेळेस तुमच्या आजूबाजूच्या लोकांचं जे वागणं असतं ते थोडं बदलून जातं. त्यांना वाटतं की बाबा आता हा मुलगा मोठा अधिकारी बनणार आहे, त्याच्यामुळं ते थोडं तुम्हाला अजून रिस्पेक्ट द्यायला ट्राय करतात. तुम्हाला पण वाटायला लागतं की बाबा आता आम्ही आता झालंच, माझं इंटरव्ह्यू झाला, सिलेक्शन झाल्यानंतर मग, अ, माझा जो कठीण प्रवास आहे तो संपला.
अ, ज्या क्षणाची मी वाट पाहत होतो, रिझल्टचा दिवस होता. रिझल्ट आला, कोणीतरी सांगितलं की बाबा यू पी एस सीवर रिझल्ट आला आहे. फटाफट मी कम्प्युटर ऑन केलं, पी डी एफ डाउनलोड केलं, माझं नाव सर्च केलं, मुंडे म्हणून सर्च केलं तर टंकून आवाज आला, म्हणजे एक रिझल्ट वापस आला. नाव वाचलं मी पूर्ण, एकदम अ, खुश झालो होतो मी. नाव वाचलं मी पूर्ण, पण तो काय सोमय मुंडे नव्हता, तो दुसरा कोणातरी मुंडे होता. एकदम खुश झालो होतो मी आणि एकदम खचून गेलो. असं वाटलं की बाबा हे काय झालं आपल्यासोबत आणि जस्ट आता क्लिअर करणार होतो आपण आणि असं कसं झालं. भरपूर कॉल येत होते लोकांचे. आईवडिलांचा कॉल आला, फक्त त्यांना सांगितलं की बाबा नाही झालं मधून कॉल बंद केला आणि फोन बंद केला आणि अ, बसलो असंच. वाटत नव्हतं काय काय करावं हे ते समजत नव्हतं. डोळ्यातून अश्रू आले, भरपूर दिवस रडलो पण, आणि एके दिवशी मग असेच अश्रू थांबले. तुम्हाला हे गोष्ट चांगल्या प्रकारे समजून घ्यायची अस घ्यायला पाहिजे की तुमच्या यशानं किंवा अपयशानं जगाला जास्त फरक पडत नाही, फक्त तुम्हाला फरक पडतो आणि तुमच्या आजूबाजूच्या काही क्वचित एकदम जवळ ज-, जवळीक लोकांना त्याचा फरक पडतो. त्यामुळे तुम्ही फक्त एक माणूस नाही जे यशस्वी झालात किंवा अयशस्वी, यश-, अयशस्वी झालात. त्यामुळे जास्त स्वतःच्या यशाचा किंवा अपयशाचा जास्त कुटाणा किंवा भांडवल करून ठेवायचं नाही. यश भेटलं चांगलं आहे, पुढे निघा, नाही भेटलं कामाला लागा. म्हणतात ना की बाबा अपयश हे एक यशाची पहिली पायरी आहे, पण कोणी हे सांगत नाही की बाबा असे किती पायऱ्या चढावं लागतील, असे किने किती जिने आपल्याला वर चढावे लागतील, अ, नंतर मग तुम्हाला यश भेटेल, हे कोणी सांगत नाही. अ, चेतन भगत सर, अ, मला माहीत नाही तुम्हाला मराठी समजते की नाही, पण <laughs> तुम्ही माझ्या जनरेशनचे एक असे एकमेव, अ, लेखक आहात जे सगळ्यांच्या, आमच्या युवकांच्या मनाला एकदम स्पर्श करून गेले. मला अजून आठवतं, मला अजून आठवतं ज्यावेळेस मी I I टीचा अभ्यास स्टार्ट हो-, चालू होता माझा अकरावी बारावीमध्ये, आणि तुमचं जे फाईव्ह पॉईंट सेवन पुस्तक आहे ते एक माझं एकमेव साथीदार होतं. मी नेहमी ते पुस्तक वाचत राहायचो आणि माझी आई मला नेहमी म्हणायची बाबा हे काय एक, एकच पुस्तक पुन्हा पुन्हा वाचत राहतो. त्यामधले जे पात्र आहेत रायन, हरी आणि आलोक, हे माझे एकमेव असे मित्र होते जे मला प्रोत्साहन द्यायचे, अ, I I टीचा अभ्यास करण्यासाठी. So, uh, thank you sir for introducing the world of English literature to Indian youth, and, uh, thank you for that.
मला आता आठवत नाही मी कुठं होतो. हां, एनिवे, जर सांगत होतो की मी की तुम्हाला कोणी सांगत नाही की बाबा अपयश हे एक यशाची पहिली पायरी आहे, पण असे किती पायऱ्या तुम्हाला चढाव्या लागतील, अशा किती तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, अशा किती जणांसोबत तुम्हाला फाईट करावं लागेल, त्यानंतर तुम्हाला यश भेटेल. पुन्हा एक्झाम दिली, पुन्हा भरपूर प्रयत्न केला, रात्र दिवस एक केली आणि नेक्स्ट दुसऱ्या वर्षी ज्यावेळेस रिझल्ट आला त्यावेळेस नक्कीच त्याच्यामध्ये सोमय मुंडेचं नाव होतं. माझ्या मित्रांनो, मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की कोणती पण गोष्ट, कोणते पण काम तुम्हाला करायचं आहे त्याच्या अगोदर तुम्हाला दोन प्रश्नाचे उत्तरं नक्कीच द्यावे लागतात. का करायचं आणि कसं करायचं. आणि मला असं वाटतं की बाबा जर का तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर क्लिअर आहे की बाबा एखादी गोष्ट का करायची, तर एखादी एखादी गोष्ट कशी करायची हे ते नक्कीच कळून जातं. लोक म्हणतात ना की घोड्याला पाणी पाजायच्या ऐवजी तुम्ही घोड्याला तलावापर्यंत घेऊन जा आणि तलावामध्ये त्याला स्वतः पाणी पिऊ द्या. पण जर का घोड्याला तहानच नाही आहे तर तुम्ही त्याला काही पण करा, तो कसा पाणी पिणार? मला हे म्हणायचं आहे मित्रांनो की तुम्हाला त्या तहानाची गरज पाहिजे, त्या ती तहान असायला पाहिजे. त्यानंतर तुम्ही अनेक प्रयत्न कराल, त्यानंतर त्या प्रयत्नाची काही कमी नाही आहे. तुम्हाला जर का बेरोजगारी, गरिबी, आतंकवाद, निर्भयासारखे हत्याकांड जर का याच्याहून हे बघून जर का तुमचं रक्त जर का उभळतं ना, तर मग ही जी सर्व्हिस आहे, यू पी एस सी म्हणा, एम पी एस सी म्हणा किंवा कोणता पण गव्हर्नमेंट सर्वंट म्हणा, यातून तुम्ही समाजामध्ये बदलाव घडवू शकता. मला हे नक्कीच पहिल्यांदा क्लिअर झालं होतं. मला हे माहीत होतं की बाबा आपल्याला जर का काही करायचं आहे तर हे काम फक्त पोट भरण्यासाठी नाही करायचं आहे, स्वतःचं मन भरण्यासाठी करायचं आहे. असं काम करायचं की ज्यामुळे कोणाच्या तर कोणाच्या तरी जग जगामध्ये काहीतरी डिफरन्स येईल, काहीतरी फरक पडेल. आणि मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, छोट्यातला छोटा गव्हर्नमेंट अधिकारी आणि मोठ्यातला मोठा कलेक्टर या सगळ्यामध्ये इतकी पॉवर असते की ती अनइमॅजिनेबल आहे. एखाद्या कलेक्टरच्या ऑफिसच्या बाहेर बसणारा शिपाईच घ्या, तो डिसाईड करतो की कलेक्टर साहेबांना कोण भेटणार, त्याच्या हातात सगळं असतं. जर का कोणी कलेक्टर साहेबांना भेटायला आलं आणि शिपाई म्हणला की साहेब तर बिझी आहेत, साहेब तर बाहेर गेलेत, तर कलेक्टर किती पण चांगला असो काय करणार? तुम्ही कोणती पण एक्झाम द्या, तुम्ही कोणती पण कोणत्या पण पदासाठी ट्राय करा, पण ट्राय करा. आपल्याला या या जगामध्ये, या पि-, पिढीमध्ये युवकांची गरज आहे. तुम्हाला एक स्टोरी सांगतो, अ, माझ्यासोबतच घडली होती. अ, जस्ट माझं सिलेक्शन झालं होतं, दोन महिने झाले होते सिलेक्शन होऊन. मसुरीमध्ये मी प्रशिक्षण चालू होतं माझं. आणि आमच्या मसुरीच्या प्रशिक्षणामध्ये असं असतं की एका भारताच्या कोणत्या तरी छोट्या गावामध्ये तुम्हाला सात दिवस ठेवतात. मला मध्य प्रदेशच्या शिवपुरी जिल्ह्यामध्ये एक हातोड नावाचं एक छोटं गाव आहे, तिथं माझी पोस्टिंग झाली होती. माझ्यासोबत माझे सात मित्र होते, काही I S होते, काही I P S होते, काही I R S होते, अनेक अनेक सर्व्हिसचे होते. तर ते, ते हातोड गाव म्हणजे गाव नव्हतं, ते बस्तीच होती, छोटीशी बस्ती होती, आठशे नऊशे पॉप्युलेशनची, अ, ती बस्ती होती. आणि तिथं सहारिया नावाची एक जनजाती राहायची. सहारिया एक प्रिमेटिव्ह ट्राईब आहे, फार जुनात पुराणताळाची पुराणतीची एकदम ट्राईब आहे ती. अ, त्या ट्राईबचे लोक जे असतात ते फार, अ, शांत प्रवृत्तीचे असतात, पण, अ, बाहेरच्या जगाच्या एंट्रन्समुळे त्या-, त्यांच्यामध्ये भरपूर असे अनेक, अ, दुर्व्यसन जा-, जा-, आलेले आहेत. तर आम्ही हे बघितलं की त्या गावामध्ये सगळे जे पुरुष असतात ते रोज दारू पि-, दिवसभर दारू पितात, रात्रभर घरी भांडण करतात आणि आपल्या महिलांना मारतात, आपल्या पोरांना मारतात. आम्ही हे बघितलं की तिथले जे महिला आहेत, आदिवासी महिला आहेत, त्या सगळ्या दिवसभर काम करतात आणि त्या कामाचे सगळे पैसे पुरुष लोक घेतात आणि त्यांना दारूवर पूर्ण वाया जात होतो पैसा. आणि आम्ही असंच फिरत होतो गावामध्ये, ह्या बाया आल्या आमच्याकडे, त्यांना कळालं की बाबा मोठे अधिकारी आलेत आणि यंग दिसल्यामुळे आल्या, ते त्यांना वाटलं की बाबा आपण यांना अप्रोच करू शकता. आले आमच्याकडे, बोलले असं असं आहे म्हणून. तर आम्ही तिथल्या ठाणेदाराला कॉल केला, रेड वेड केली, त्यांच्या, अ, जे जिथं पण जितक्या पण तिथे हातभट्ट्या चालू होत्या त्या सगळ्यामध्ये टाकून टाकल्या, त्या सगळ्या लोकांना टाकून टाकलं मध्ये, अटक झाली त्यांना. त्या महिलांचा अजून एक विनंती होती की बाबा आमच्या या, या सगळ्या हातभट्ट्यावाल्यांसोबत आमच्या नवऱ्यांना पण दोन तीन दिवस तरी जेलमध्ये टाका. ते पण केलं. ते झालं, मग गेलो आम्ही झोपायला. अ, रात्री दुसरा दिवस झाला, पूर्ण दिवस गेला. संध्याकाळी एक महिला, आदिवासी महिला, अ, तिचं नाव राधा होतं. आदिवासी महिला म्हणजे एकदम सिंपल कपडे घालतात ते, साडी असती, कधी कधी फाटलेली असती, त्यांच्यामध्ये त्यां-, त्यांच्याकडे जास्त पैसे नसतात. तर ती, अ, महिला जी आली होती, अ, ती एकदम चांगल्या वेशामध्ये, त्या तिच्या एकदम बेस्ट साडीमध्ये आणि बेस्ट दागिन्यामध्ये जे पण ते असतील त्यामध्ये ती आली. आम्हाला वाटलं की आता काय नवीन प्रॉब्लेम झाला. आ, त्या तिच्यासोबत सरपंच, सरपंच पण आला होता. तर आम्ही गेलो तिथे, ब-, आम्हाला भेटायला आली होती. आम्ही बोललो ती अशी, तर सरपंच म्हणाला की तिची भाषा आम्हाला जास्त काही कळत नव्हती. तर सरपंच म्हणाला की साहेब तुम्हाला बस्तीमध्ये जेवायला बोलवलेलं आहे सगळ्यांना. तर आम्ही गेलो जेवायला. बस्ती त्यांनी पूर्ण छान जंगलातल्या जे जंगलातले ते जे च-, सु-, सुंदर फूल असतात त्यांना सजवली होती. जेवण करायला लागलो. I think त्यांनी नॉनव्हेज, त्यांनी नॉनव्हेज बनवलं होतं आणि लाल मांस होतं त्याचं. आम्ही विचारलं बाबा हे काय एकदम छान आहे. ते म्हणले साहेब तुमच्यासाठी स्पेशल आम्ही रानडुक्कर पकडलेला आहे.
मी म्हणलं रानडुक्कर? ते म्हणले हो, आम-, आमच्या शेतामध्ये ते जे ट्राईब आहे ती माधव नॅशनल पार्क आहे तिथे मध्य प्रदेशमध्ये, तर माधव नॅशनल पार्कच्या एकदम कडेला राहते. तर तिथले सगळे प्राणी येत राहतात आणि त्यांच्या, त्यांच्या छोट्या, अ, शेतामध्ये हे रानडुक्कर येत राहतात, त्याच्यामुळे त्यांना पकडावं लागतं, त्यांना मारावं लागतं. अ, तर ते म्हणले बाबा आम्ही तुमच्यासाठी एक रानडुक्कर पकडलेलं आहे. ते रानडुक्कर तर काय मला पचलं नाहीत का, पण मला हे नक्कीच कळून चुकलं की बाबा किती जिव्हाळा तुमच्यासाठी एखादी, एखादी छोटी बस्ती पण करू शकते एका छोट्या कामासाठी. आम्ही काय फार मोठं काम केलं नव्हतं, आम्ही फक्त एका छोट्या गाव, छोट्या बस्तीमध्ये दारूबंदी केली होती. पण त्या महिलेसाठी, त्या स-, सर्व महिलांसाठी ती एक फार मोठी गोष्ट होती. त्यांच्यासाठी त्यांचं जग ॲटलिस्ट त्या सात दिवसासाठी बदललं होतं आणि ते त्यांच्यासाठी भरपूर होतं. एखाद्या अधिकाऱ्यानं आमचं ऐकलं, प्रशिक्षु अधिकाऱ्यानं आमचं ऐकलं, काहीतरी केलं त्यासाठी त्यांनी. आणि रानडुक्कर पकडणं म्हणजे काय सोपी गोष्ट नसते, आपल्या, आ, आपल्या गावातल्या डुकरासारखं नसतं ते, सुस्त, त्याला दोन शिंग असतात आणि ते मारायला उठतं एकदम. पण त्यांनी ते पकडलं होतं आणि, आ, आम-, आमच्यासाठी इतक्या जिव्हाळ्यानं त्याची भाजी केली होती. म्हणायचं तात्पर्य हा की या क्षणासाठीच, हे जे छोटे मोठे क्षण असतात याच्यासाठीच एखादा माणूस ऑफिसर बनतो. पगार तुमच्यासाठी, तुम्हाला घर बंगला आहे ते सगळं भेटतं, ते तर आहे, पण ज्यावेळेस असे काही क्षण येतात त्यावेळेस मला कळतं की बाबा माझ्या काचं उत्तर जे होतं, का करायचं, का I P S बनायचं, ते उत्तर मला आठवतं. याच क्षणासाठी, अशाच काही क्षणासाठी आम्ही I P S बनलो होतो. त्यामुळे मित्रांनो, तुमच्या काचं उत्तर तुम्हाला स्वतःच हुडकावं लागणार आहे. का बनायचं ते काही पण असेल, मग पॅरेंट्सला खुश करायचंय, स्वतः स्वतःला स्वतः स्वतःला ऑफिसर म्हणून घ्यायचंय, समाजामध्ये काहीतरी करायचंय, एखाद्या मुलीला पटवायचंय, एखाद्या मुलाला पटवायचंय, ते जे पण असेल, तुमच्या काचं उत्तर तुम्हाला स्वतःच शोधावं लागणार आहे. तुम्ही शोधा, तुम्हाला नक्की भेटेल. त्यानंतर कसं करायचं हे तर सोपं आहे, आम्ही आहे त्यासाठी. रिलायबल कोचिंग क्लाससारखे भरपूर कोचिंग क्लासेस आहेत, आम्ही तुम्हाला हेल्प करू. मित्रांनो, काचं उत्तर तुम्ही स्वतः शोधा. अजून काही जास्त बोलणार नाही मी, फ-, फक्त इतकं सांगेन की आपला भारत जो आहे एक एक युनिक चरणावर आहे. सात प्रतिशत लोक आपल्या भारताचे चोवीस वर्षाच्या खालचे आहेत. हा भारत त्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा युवकांचा आहे, आपल्यासारख्या युवकांचा आहे. त्यामुळे जर का या भारतामध्ये तुम्हाला, आपल्या समाजामध्ये जर का तुम्हाला काही बदलाव आणायचा असेल तर याची सोल रिस्पॉन्सिबिलिटी फक्त आपली आणि आपलीच आहे. याच्यानंतर आपण दुसऱ्यांना काही म्हणू शकत नाही की बाबा देश का खराब आहे कारण हे असे आहेत ते तसे आहेत. अरे साठ पर्सेंट पर्सेंट लोक तर आपणच आहेत. तुम्ही कसं काय म्हणू शकता की बाबा दुसऱ्यांनी देश आपला खराब केला? तुम्हाला जर का देशमध्ये देशामध्ये काहीतरी करायचं आहे, समाजामध्ये काहीतरी बदलाव आणायचा आहे तर काही पण करा, स्वतःच्या वतीने जे काम करू शकता तुम्ही, जी पण छोटी पोस्ट असेल मोठी पोस्ट असेल मिळवा आणि त्यासाठी काम करा. शेवटी मी फक्त इतकंच बोलतो, महात्मा फुलेंच्या दोन वळी मला आठवतात. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, आणि एवढे सगळे अनर्थ एका अविद्येमुळे झाले. त्यामुळे मित्रांनो, विद्या घ्या, या देशाचं नीती वाढवा, वित्त वाढवा आणि आपल्या देशाला, आपल्या समाजाला खचण्यापासून वाचवा. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.